नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिल्या तर कमी दाबाचं क्षेत्र राजस्थानच्या उत्तर भागांच्या आसपास आहे. मान्सूनचा आस असले कमजोर असतो याच भागातून तसा उत्तर भारतातून अशा प्रकारे बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. ऑफशोर ट्रफ कमकुवत झालेली आहे आणि राज्यातील पाऊस हा कमी झालेला आहे. तरीसुद्धा आजही काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळेल. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर सकाळ सकाळी चंद्रपूर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग होते आणि बाकी कोकण घाटात हलकं ढगाळलेलं वातावरण आहे. कुठेतरी थोड्याशा पावसाळी झाले असतील, पण विशेष मोठा पाऊस सध्या राज्यात इतर ठिकाणी कुठेही दिसत नाही. आणि येत्या 24 तासातील जर आपण पावसाचा अंदाज घेतला तर येत्या 24 तासांमध्ये सोलापूर दक्षिण, धाराशिव दक्षिणेकडील भाग असेल, लातूर, परभणी, बीडचे दक्षिण पूर्वेकडील भाग असतील, हिंगोलीचे दक्षिणेकडील भाग, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल आणि ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असेल. तसेच घाटाच्या आसपाससुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. तर कोकणाच्या भागांमध्ये मध्यम, हलका मध्यम पाऊस राहील. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये पुणे, सातारा, सांगली, सातारा, कोल्हापूरचे काही भाग आहेत, पश्चिम भागात हलक्या पाऊस राहतील, तर पूर्व भागात उघडीप राहील. जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा थोड्याशा ठिकाणी स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा पाऊस होईल. खूप मोठ्या क्षेत्रावरती खूप मोठ्या पावसाची शक्यता सध्या या जिल्ह्यांमध्ये नाही. नंदुरबारकडचं विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. रोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.